एक पाहुणा एक आंबा रोप उपक्रम, ऋषिकेश साक्षी यांचा विवाह सोहळा उत्साहात संपन्न. खळी येथील प्रगतशील शेतकरी बाळासाहेब चौधरी यांचे सुपुत्र व प्रगतशील शेतकरी बाळासाहेब डोळे तसेच पत्रकार सोमनाथ डोळे यांचे भाचे चिरंजीव ऋषिकेश यांचा विवाह राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील ज्ञानदेव दाडकर यांची कन्या चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी साक्षी यांच्याशी अत्यंत उत्साहात आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाला. या विवाह सोहळ्याची विशेष आकर्षण ठरली ती पर्यावरणपूरक संकल्पना. विवाहास उपस्थित मान्यवर पाहुणे व नातेवाईकांना शाल श्रीफळाऐवजी कलमी आंबा रोपे भेट देत पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. एक पाहुणा एक आंबा रोप हा अभिनव उपक्रम परिसरात विशेष चर्चेचा विषय ठरला असून सामाजिक भान जपणारा आदर्श उपक्रम म्हणून सर्वत्र कौतुक होत आहे. विवाह सोहळ्यास हरिभक्त परायण दत्तगिरी महाराज, बाळकृष्ण महाराज कुलकर्णी, कोहिले महाराज व महंत माणिकगिरी महाराज यांचे आशीर्वाद लाभले. यांच्या उपस्थितीमुळे सोहळ्यास आध्यात्मिक आणि मंगलमय वातावरण लाभले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून वधूवरांना शुभेच्छांचा वर्षाव केला. यामध्ये कैलास नाना तांबे, ॲडव्होकेट आप्पासाहेब दिघे, मंदाताई डुकरे, भीमराज हरदे, ॲडव्होकेट पोपटराव वाणी, राजेंद्र चकोर, सुरेश नागरे, डेप्युटी इंजिनियर जावेद सय्यद, प्रल्हाद पाठक, उद्योगपती लक्ष्मणराव डोळे, श्याम गोसावी, प्राध्यापक रामचंद्र डोळे, नवनाथ डोळे, भाऊसाहेब जपे, भारत पठारे, बाळासाहेब सोमवंशी, निलेश सावई, साहेबराव अनाप, रमेश पन्हाळे, नारायण कहार, किरण अंत्रे, डॉक्टर किरण आहेर, ॲडव्होकेट विवेक लगड, निवेदिका गायत्री मस्के, सरपंच अशोक वाणी, महादेव हरदे, राजेंद्र चोरमुंगे, योगेश चोरमुंगे तसेच जनसेवा युवा मंच झरेकाठीचे सर्व सदस्य उपस्थित होते. सुयोग्य नियोजन, सामाजिक संदेश व उत्साही वातावरणामुळे हा विवाह सोहळा संस्मरणीय ठरला असून पर्यावरणपूरक परंपरेचा एक आदर्श नमुना म्हणून परिसरात त्याची प्रशंसा केली जात आहे. Mahasatta News, Sangamner.